नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण तीनशे एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती विज्ञान. कोणत्या रक्तगटाच्या व्यक्तीस इतर कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीचे रक्त चालू शकते, म्हणून त्याला सर्वयोग्य ग्राहक असे म्हणतात? ए बी रक्तगटाच्या व्यक्तीस सर्वयोग्य ग्राहक म्हणतात, कारण त्यांना इतर कोणत्याही रक्तगटाचे रक्त चालू शकते. एड्स हा रोग कशामुळे होतो? विषाणूमुळे एड्स हा रोग होतो. स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? एच वन एन वन या विषाणूमुळे स्वाईन फ्लू हा रोग होतो. सेंद्रिय शेती म्हणजे काय? रासायनिक खत व कीटकनाशक विरहित शेती म्हणजे सेंद्रिय शेती होय. अनुवंशशास्त्राचे संशोधक कोण आहेत? मेंडेल हे अनुवंशशास्त्राचे संशोधक आहेत. हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून कोणता औषध वापरतात? ॲस्पिरिन हे औषध हृदयविकाराचा झटका येऊ नये म्हणून वापरतात. शक्तीचे एकक काय आहे? शक्तीचे एकक वॅट आहे. सजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय क्रिया कशी असते? प्रतिकर्षण ही क्रिया सजातीय ध्रुवांमध्ये परस्पर चुंबकीय क्रिया असते. खालीलपैकी कोणते रसायनांचा राजा म्हणून ओळखले जाते? H two S O four याला रसायनांचा राजा म्हणून ओळखले जाते. मादक पदार्थांच्या सेवनामुळे शरीरावर कोणता घातक परिणाम होतात?
वरील सर्व मादक पदार्थांच्या सेवनामुळे शरीरावर घातक परिणाम होतात. अयोग्य जोडी ओळखा. Dynamite William Hunt. खालील पर्यायांमधील विसंगत पर्याय ओळखा. धनुर्वात हा विसंगत पर्याय आहे. आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? गलगंड हा रोग आयोडीनच्या कमतरतेमुळे होतो. बेडूक हा कोणत्या वर्गातील प्राणी आहे? उभयचर या वर्गातील बेडूक हा प्राणी आहे. खालीलपैकी कोणता पचनसंस्थेचा भाग नाही? फुफ्फुस हा पचनसंस्थेचा भाग नाही. व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? मुडदूस हा रोग व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे होतो. ताऱ्यांच्या लुकलुकण्याचे कारण काय? वायुमंडळातील वायूचा बदलता अपवर्तनांक हे ताऱ्यातील लुकलुकण्याचे कारण आहे. शोभेची दारू तयार करण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर करतात? सल्फर या घटकाचा शोभेचे दारू तयार करण्यासाठी वापरतात. नॉटिकल मैल हे अंतर मोजण्याचे एकक कोठे वापरतात? समुद्रामध्ये अंतर मोजणे याचे एकक नॉटिकल मैल हे आहे. कोणत्या प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त आहे? कीटक या प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त आहे. कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? जस्त हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. ग्रीनहाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू कोणता?
कार्बन डायऑक्साईड हे ग्रीनहाऊस परिणामास कारणीभूत ठरणारा वायू आहे. पुढीलपैकी कोणता आजार डासांमुळे फैलावत नाही? एड्स हा आजार डासांमुळे फैलावत नाही. संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संयोग परिवर्तन बलाच्या दिशेने होतो, हे वाक्य काय दर्शविते? न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम हे वाक्य संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संयोग परिवर्तन बलाच्या दिशेने होते. समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला काय म्हणतात? फॅदोमीटर हे समुद्राची खोली मोजण्याच्या साधनाला म्हणतात. कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना काय म्हणतात? ऑन्कॉलॉजिस्ट हे कर्करोगाचे उपचार व निदान करणाऱ्या डॉक्टरांना म्हणतात. हत्तीपाय रोग कोणता डास चावल्याने होतो? क्युलेक्स डास चावल्याने हत्तीरोग होतो. सर्वात जास्त काळ अवकाशात राहणारी महिला कोण? सुनीता विल्यम ही सर्वात जास्त काळ अवकाशात राहणारी महिला आहे. ब्ल्यू व्हिट्रिऑल म्हणजे काय? कॉपर सल्फेट म्हणजे ब्लू व्हिट्रिऑल होय. पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून त्याला फुल्स गोल्ड म्हणून ओळखले जाते? पायराईट सोन्यासारखे दिसते म्हणून त्याला फुल्स गोल्ड म्हणून ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.